नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आग तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे तीन वाजलेत आणि आपण आज नाशिक कृषी उत्पन्न ना बाजार समितीच्या दुपारच्या मालक भाजीपाल्याचे भावाचे अपडेट आप घेण्यासाठी आपण आहोत गार्टन देवी व्हेजिटेबल कंपनी आणि राकेश भाऊ आपल्यासोबत आहे ते नेमके काय परिस्थिती आजची भाजीपाल्याची पाहिजे कटरामध्ये मला थोडाफार परिणाम झाला पण मग पावसामुळं माल पण आहे त्यामुळं बाजार थोडीफार कमी झाली बाजारभाव दहावीस रुपयाची घसरण घसरण झाली बाकी काही विशेष फरक नाही पडला पडलामुळं थोडाफार बावीस रुपयाचा फरक पडला मेन शिमला काय शिमला साडेतीनशे चारशे पर्यंत विकलेला आहे म्हणजे बाजारभावामध्ये फार काय फरक पडला नाही कारण माल शॉर्टेज असल्यामुळे शॉर्टेज आहे त्याच्यामुळे काही विशेष फरक नाही पडला नाही दगड रामोश असल्यानंतर बरीच तफावत होऊन जाते बाजारामध्ये आवक फार कमी पावसामुळे आवक कमी आहे बरेचशे माल कमी झालेली आहे ठीक आहे धन्यवाद राकेश भाऊ शेतकरी कुठे आला रामपतोडी शहा पंचायत शहा पंचायत काय आणलं होतं काय भाऊ इथलं काशी वीज कुठं होतं काशी वीस कोणत्या कंपनी आणि हिरवे वांगेपर्भा तर ठीक आहे शहा पंचायत चे शेतकरी वांगे घेऊन आले त्यांना समाधानकारक भाव मिळालेला आहे तर ठीक आहे मित्रांनो बाकीच्या मार्केटला घेऊ तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद काय भाऊ गेले सांग आठशे आठ हजार सांगा भाऊ किती जाळे पंच्याहत्तर काय जाळी पडली चारशे चारशे रुपये चार तुमचे का काय भाव गेले म्हटलं ಚಿಂಚೇಡ ಹಾಂ ಚಾಂ ಗೋಡ ಬರೋ ಸಾಲ್

आता काय भाऊ गेली काय भाऊ गेली दोनशे वीस दोनशे वीस का थोडी कमी झाली ना? ना काल काय होती काल तीनशे रुपये तीनशे होती